नमस्कार मित्रांनो, एक तबला डगा नवीन सेट तयार केलेला आहे. स्टीलमध्ये डगा आहे, छान असं वजनी भांडा आहे व स्टीलमध्ये बघू शकता. नवीन पूर्ण संपूर्ण नवीन बनवलेला आहे. बॉम्बे स्टाईल गजरा आहे. हा जो गजरा आहे बॉम्बे स्टाईल पुडी शिवलेली आहे, 64 घाटाची पुडी आहे आणि अगदी मस्त असा देखणा गजरा केला आहे बघा. त्याच्याबरोबर हा एक तबला आहे, लाल सीसमचं खोड आहे. ही पण नवीन पुडी आहे, नवीन तबला आहे आणि 5.5 इंची तोंड आहे. हा काळी एकला बनवलेला आहे आणि हा त्याच्याबरोबर डग्गा एक नवीन विद्यार्थी आहे त्याच्यासाठी हे त्याच्याबरोबर ह्या चुंबळ, त्याला रिंग्स म्हणतो आपण, आणि हे त्याचे कवर, एक हातोडी आणि ही बॅग स्पेशली कॅनव्हासची बॅग आहे. एवढा संपूर्ण सेट आज त्यांना द्यायचा आहे, थोड्या वेळात येतील न्यायला. थोडंसं मी वाजवून दाखवतो कसा झाला आहे बघा. छान असा झालेला आहे. एक नवीन विद्यार्थी आत्ता सुरुवात केली त्यानं त्याच्यासाठी. आणि हा दुरुस्तीला आलेला एक डग्गा आहे. हा थोडासा याच्यापेक्षा याचा डेरा जास्त आहे, थोडासा साईज तोंडाला दोन्हीची सेमच आहे परंतु थोडा वेगळा आहे. आणि ही सुद्धा बॉम्बे स्टाईल पुडी बांधलेली आहे. गजरा तुम्ही बघू शकता, दोन्हीचा सेम आहे. आणि हा थोडासा शिकलेल्या लोकांसाठी आहे, थोडासा हा डग्गा वाजवायला जड पाहिजे त्यांना, आणि हा नवीन विद्यार्थ्यांसाठी वाजवायला हलका जावा अशा हिशोबाने हे केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, याची आस याची तेवढीच आहे. आणि त्याच्याबरोबर या डग्याबरोबर त्यांनी काळी दोनचं एक खोड दिलेलं, 5.25 इंची तोंड आहे, जुनं खोड आहे त्यांच्यापासलं. आणि हे वादी आहे जुनीच. हे संपूर्ण काम आपण केलं पुढीचं, काळी दोनला ट्यून केलेलं आहे. जवळून दाखव, हे बघू शकता तुम्ही.
आता तयार आहे. हा तबला डग्गा उद्या पाठवायचा आहे, ते न्यायला येणार आहे आणि हे आता थोड्या वेळात येतील न्यायला. हा तुम्हाला दाखवायसाठी छोटासा व्हिडिओ केला. माझे तबले, माझं काम जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझा चॅनल भरपूर लोकांच्यापर्यंत पोचवा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मी ज्या तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज टाकत असतोय त्याच्या नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. सबस्क्राईब करायला, बेल आयकॉन दाबायला कुणाचाही एक रुपया खर्च होत नसतो मित्रांनो. तर हे सगळं फ्रीमध्ये असतं, फक्त एवढ्यासाठीच आहे की मी टाकलेला व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरी.